पिंपरी चिंचवड संविधान सजगता मंचाच्या वतीनं या ठिकाणी आज संविधान संवादक आदरणीय नूरखान पठाण यांचं व्याख्यान आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि त्या व्याख्यानाला या ठिकाणी उपस्थित राहून पठाण सरांनी ज्या त्यांच्या ओघवत्या भाषेमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीनं हे संविधान आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी जो केला त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदनही करतो. कारण काय, संविधान जसं त्यांनी सांगितलं की वाचून फक्त वाचण्याची गोष्ट नाही, तर ती जाणण्याची गोष्ट आहे, समजून घेण्याची गोष्ट आहे. आणि ती समजून घेण्याची प्रक्रिया आपण या सजगता मंचाच्या वतीनं सुरू केलेली आहे या शहरामध्ये. आणि हे करत असतानाच सरांनी अनेक धोके किंवा अनेक शंका या संदर्भामध्ये उपस्थित केलेल्या आहेत. पण सर, एवढंही निराश व्हायचं कारण नाही. तुम्ही निराश नाही, मला माहिती आहे. तुम्ही प्रयत्नवादी आहात आणि सकारात्मक दृष्टीने तुम्ही प्रयत्न करता आहात. आणि जे तुम्ही सांगितलं की तुम्ही पन्नास हजारापेक्षा अधिक लोकांना या परीक्षेमध्ये सहभागी करून घेऊन संविधानाचा अभ्यास करून त्याच्यावरची परीक्षा देण्याला प्रवृत्त केलं आणि साधारणपणे गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही पन्नास हजारापेक्षा अधिक लोकांना या संदर्भामध्ये साक्षर केलं, संविधान साक्षर केलं. आणि मग एवढा प्रयत्न केल्यानंतर जर एवढं यश तुम्हाला मिळत असेल तर निराश व्हायचं काही कारण नाही आपल्याला. खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रभर नव्हे देशभर संविधानाच्या संदर्भामध्ये संविधान साक्षरता वाढवण्यासाठी अनेकांच्याकडनं प्रयत्न केले जातात. हे खरं आहे की जे प्रयत्न पंच्याहत्तर वर्षापासून व्हायला पाहिजे होते ते प्रयत्न त्या त्या काळात झाले नाहीत. पण माणूस संकट आल्यावरच मार्ग शोधतो ना. गेल्या दहा वर्षामध्ये संविधानावर जे संकट येत आहे ते लक्षात आल्यानंतरच खऱ्या अर्थानं संविधानाच्या संदर्भामध्ये आपण जागं व्हावं, संविधान समजून घ्यावं, संविधानिक अधिकार काय आहेत, संविधानिक कर्तव्य काय आहेत, सरकारचं काय काम आहे, सरकारला संविधान काय निर्देश देतं आणि निर्देश देत असताना त्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने काम होतं याचं निरीक्षण, परीक्षण आणि चिंतन करण्याचं काम या देशातली जनता आता नव्यानं करायला लागलेली आहे. आणि म्हणून मी नरेंद्र मोदींचे नेहमी बऱ्याच वेळा आभार मानत असतो.
की नरेंद्र मोदी असा अतिरेकीपणा करत नव्हते तर आम्ही शहाणे होत नव्हतो. आणि नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीनं संविधान, तुम्ही जसं म्हणालात की संविधानाचं वरचं चित्र तेच राहील, पोस्टर तेच राहील, बाबासाहेब तिथेच दिसतील, नाव पण तेच राहील, परंतु आतमध्ये काय होईल याचं काय सांगता येत नाही. आतमध्ये बरंच काहीतरी होऊन गेलेलं आहे. मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, इथल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, इथल्या दलितांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील, अनेक गोष्टींवर अतिक्रमण या सरकारनं गेल्या दहा वर्षामध्ये हळूहळू हळू सोप्या पद्धती त्यांच्या पद्धतीने केलेलं आहे. आम्हाला ते कळालंच नाही. आणि हे ज्यावेळा कळायला लागलं त्यावेळेला याचं गांभीर्य समजून घेऊन आपण हा प्रयत्न सुरू केलेला आहे. अगदी अलीकडचं उदाहरण सांगतो मी, म्हणजे मला मुद्दाम हे सांगायचं होतं, वेळ नव्हता तरी पण मला सांगायचंच होतं की दोन हजार चोवीस जून दोन हजार चोवीस मध्ये या सरकारने, महाराष्ट्र सरकारने विशेष जनसुरक्षा विधेयक विधिमंडळामध्ये सादर केले आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होण्याची शक्यता या पावसाळी अधिवेशनामध्ये आहे. आणि हे विशेष जनसुरक्षा विधेयक जे आहे तो जर कायदा मंजूर झाला किंवा त्याचं कायद्यामध्ये जर परिवर्तन झालं तर भारतीय संविधानानं दिलेल्या ज्या मूलभूत अधिकारापैकी अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटनेचं स्वातंत्र्य, अन्यायाच्या विरोधामध्ये बोलण्याचं स्वातंत्र्य, सामुदायिकपणे विरोध करण्याचं स्वातंत्र्य, या सगळ्या स्वातंत्र्यावर मर्यादा येणार आहेत, नियंत्रण येणार आहे. आणि ते नियंत्रण जर आलं तर सर तुम्ही जे संविधानाच्या जागरणाचं काम करताय ना ते कदाचित देशद्रोहाचं काम आहे असं समजून नूर खान पठाणांची रवानगी जेलमध्ये केली जाईल. आम्ही कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, सर्वसामान्य लोकांच्या न्यायासाठी म्हणून काम करणारे कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करत असताना देशातल्या ज्या त्या हिंदुत्ववादी विचाराच्या विरोधामध्ये काम करत असणाऱ्या ॲडव्होकेट मनीषाताई महाजन, मानव कांबळे, इथे मारुती भापकर बसलेले आहेत आणि अनेक इथे आमचे सहकारी बसले, संभाजी ब्रिगेडचे सतीश काळे बसले, छावा युवा महासंघाचे धनाजी येळकर पाटील बसले, तिथं वैभव बसला, इथे अगदी नायर साहेब बसले आहेत आणि लेखक जरी असले तरी स्पष्टपणे विचार मांडणारे प्रभाकर ओवाळ पण इथं बसले आहेत. तुम्ही जरी साहित्य संमेलनाला जाऊन असलात तरी मला भीती आहे तुम्ही जे बोलता त्याच्यामुळं तुमची रवानगी सुद्धा जेलमध्ये होणार आहे.
अर्बन नक्सली. आणि हे अर्बन नक्सली जी भानगड आहे ती कधी आली आपल्याकडे? तर जून मे महिन्यामध्ये, गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये निवडणूक झाली ना लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या पक्षाला नियंत्रणामध्ये आणलं गेलं आणि एक इंडिया आघाडी नावाच्या एका आघाडीनं बऱ्यापैकी यश मिळवलं, ते मिळण्यामध्ये भारत जोडो यात्रा कारणीभूत ठरली असं कुणाला वाटलं? आमचे एकनाथ भाऊ शिंदे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, देवेंद्रजी फडणवीस यांना असं वाटलं की ह्याच्यामुळे होतंय म्हणून भारत जोडो यात्रेमध्ये काम करणाऱ्या ज्या चारशे संघटना आहेत त्या अर्बन नक्षलवादी आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि महाराष्ट्रातल्या चाळीस संघटना त्याला जोडलेल्या आहेत त्या सुद्धा अर्बन नक्षल आहेत आणि त्यांना त्या नक्षलवादावर नियंत्रण आणण्यासाठी म्हणून किंवा त्यांना त्या प्रतिबंधित करावं यासाठी म्हणून हा हे विधेयक मांडलं गेलेलं आहे. आपण जरा लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक कार्यकर्ता आहे, आहे का नाही? इथे बसणारे सगळेच कार्यकर्ते आहेत सुप्रियाताई, बरोबर का नाही? तुमचा पण नंबर लागणार आहे. तर ते तुम्ही सग-, आपण जे सगळे कार्यकर्ते आहोत, प्रत्येकाच्या घरातला एखादा माणूस अर्बन नक्सली ठरवला जाईल हा कायदा मंजूर झाला तर. आणि म्हणून संविधान समजून घ्यायला पाहिजे की संविधान काय सांगतंय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्यायाच्या आधारावर असलेली व्यवस्था, ज्या व्यवस्थेमध्ये या देशातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला, जन्माला प्रत्येक व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा भेद न लक्षात घेता त्यामध्ये त्याला प्रतिष्ठेनं जगण्याचा अधिकार आहे आणि प्रतिष्ठेनं जगण्याच्या अधिकाराबरोबरच त्याला त्याच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये बोलण्याचा पण मूलभूत अधिकार आहे. तोच अधिकार तुमचा जर काढून घेतला तर मग हे संविधान नाचवण्यामध्ये काहीच अर्थ नाही. आणि म्हणून ते संविधान डोक्यावर न घेता डोक्यामध्ये घेतलं पाहिजे हा आग्रह जो सरांनी केला. आणि जे भावनिक होऊ नका ते म्हणले, वारंवार ते म्हणत होते भावनिक होऊ नका, भाव-, भावनिक अर्थानं पाहू नका त्याच्याकडे. म्हणजे आम्ही बाबासाहेब दिसले तर बाबासाहेबांचे आम्ही आणखी जरा काय गरम होतो, नरम होतो, काहीतरी होतो.
त्याला पठाण म्हटल्यानंतर बाबासाहेबांचं नाव घेतात ते आणखी.
हा, आणि नूर खान पठाण बाबासाहेबांचं नाव घेतो का?
मग आमचे इथं छावा किंवा संभाजी ब्रिगेडचे लोक आहेत, मराठा क्रांती मोर्चाचे मित्र आहेत आमचे इथे. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर काय झालं तर मग त्यांना पण आणखी जरा उत्साह वाटतो किंवा राग येतो किंवा संताप येतो. मग इतकं भावनिक होऊन चालणार नाही. संविधान सर्वसामान्य लोक म्हणजे सगळ्या लोकांसाठी आहे, बरोबर आहे का नाही? मान्य आहे ना? या देशातल्या जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी संविधान आहे, कुठलाही भेद न करता. मी बाकीच्या सगळ्याचा पाच सात भेद सांगत नाही. तर मग हे सगळं सर्वांसाठीच आहे.
कोणी फोन केला?
तर गेल्या दहा वर्षामध्ये संविधान जागर किंवा संविधानाच्या संदर्भामध्ये लोकांना साक्षर करण्याच्या प्रयत्नामध्ये केवळ आंबेडकरी समुदायच का, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडला, आमच्यासारख्या मित्रांना पडला.
कर कट कर.
आणि मग आम्ही असं ठरवलं की आता या प्रक्रियेमध्ये
कसा आवाज?
महाराष्ट्रातल्या म्हणा, पिंपरी चिंचवड शहरातल्या म्हणा, सर्व जनसमुदायांचे प्रतिनिधी असले पाहिजेत आणि प्रत्येक समुदाय जनसमुदायामध्ये याचं हे झालं पाहिजे, याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे.
दादाकडे दे रे, बाहेर जातो.
इथं सर तुम्हाला मी सांगतो, इथे केवळ बुद्धिस्ट नाही आहेत, केवळ आंबेडकरवादी नाही आहेत, इथे मराठा समाजातले लोक आहेत, इथे ओबीसी समाजातले लोक आहेत, इथे दलित चळवळीतले लोक आहेत, इथे आणखी मुस्लिम कम्युनिटी कम्युनिटीमधले लोक आहेत. ह्या सगळ्या लोकांनी इथं निमंत्रित केलेलं आहे आणि या सगळ्यांनी मिळून हे संविधान पुढे न्यायचं आहे, या उद्देशानं आम्ही काम करतो आहोत. आमचा उद्देशच तो आहे की संविधान हे एका समुदायापुरतं राहता कामा नये, तो तो समज आहे, ते मुळात एका समुदायापुरतं नाहीच आहे. आणि हे तर आणखी नव्यानं म्हणजे मला मी मला महिलांना खूप अधिकार दिला असं वाटत होतं, पण तुम्ही जे सांगितलं ना, सगळ्यात मोठे जर लाभार्थी कोणी असतील तर त्या महिला आहेत, हे आज नव्यानं मला कळलं. मी म्हणजे इतक्या बारकाईने कधी बघितलं नव्हतं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. पण सगळ्यात जास्त लाभार्थी महिला आहेत आणि या महिलांनाच संविधान माहिती नाही. म्हणजे भिडेवाड्याच्या म्हणजे त्या शाळेकडे तिथे जे सावित्रीबाई फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला जी शाळा काढली, त्या भिडेवाड्यामध्ये किंवा त्या शाळेमध्ये इथल्या महिला जात नाहीत. पण चाळीस हजार पन्नास हजार बायका कुठे जातात तर त्याच भिडेवाड्यासमोरच्या दगडूशेठच्या समोर अंधरसुल चौपाटी खेळायला पाठ करून बसतात भिडेवाड्याकडे. आणि त्या एका दिवशी तर आम्ही असा त्यांचा आणि आमचा एकदा एकत्र सामना आला जाधव सर. पण आमच्या आंदोलनासाठी आमच्या आम्ही आम्ही सावित्रीबाई फुलेंच्या विचारासाठी म्हणून ज्या महिला आल्या होत्या ना, त्या महिला तिथं आमच्याबरोबर आल्या. महात्मा फुल्यांचा महात्मा फुल्यांचा जय जयकार केला, बाबासाहेबांचा जय जयकार केला, सावित्रीबाईंचा जय जयकार केला आणि ते संपल्या संपल्या आणि दगडूशेठला पळाल्या. त्याच्या आईला म्हणले भानगड वेगळीच आहे.
नाही तुम्ही नाही, निम्म्या बरं निम्म्यापेक्षा जास्त गेलता का नाही बायका? गेलता का नाही? मंगलाताई, सुप्रियाताई, उगाच खोटं बोलू नका. आम्ही नाही, आम्ही नाही, तुम्ही नाही, तुमच्याबद्दल बोलतच नाही मी. पण बहु बहुसंख्येच्या मा आता आलोच आहे तर मग कशाला संधी सोडा, घ्या ना दर्शन, असंही म्हटले. आता काय बाबा आडवणी डोकं आपटून घ्यायचं. आणि या सुप्रियाताई, मंगलाताई इथून धावत पळत तिथं त्या भिडेवाड्याच्या समर्थनामध्ये, तिथं त्या शाळेला, सावित्रीबाई फुलेच्या शाळेला मान्यता मिळावी म्हणून.
भिडेवाडा बचाव कृती कृती समिती स्थापन केल्या आणि पूर्ण महाराष्ट्रात शिक्षकांना गोळा केलं.
तर ही अशी अडचण आहे. म्हणून महिलांना संविधानाच्या संदर्भामध्ये अधिकाधिक साक्षर करणं ही आता खूप मोठी गरज आहे. एक गोष्ट लक्षात घ्या पठाण सर, मी अनेक या संविधानाच्या संदर्भामध्ये लिहिणाऱ्या, बोलणाऱ्या सगळ्या लोकांशी बोललो. एक पुस्तक वेगळं असं असलं पाहिजे की महिलांचा संविधान, संविधान आणि महिला. एक एक
तुमच्या ह्याच मुद्द्याला यावर मी महिलांसाठी वरदान भारतीय संविधान या नावाचं एक पुस्तक लिहितोच आहे. लवकरच ते आपल्या सेवेमध्ये येणार आहे.
मी बऱ्याच लोकांशी बोललो, म्हणजे आता माझी काळजीच मिटली. फक्त ते जरा असं असं करा, आम्हाला परवडेल अशा किमतीमध्ये ठेवा, म्हणजे आम्हाला लाखभर प्रती सगळ्या महाराष्ट्र इकडे इकडे सगळे वाटायचे आहेत, तर ते जरा लवकरात लवकर झालं तर बरं होईल. आणि त्याबद्दल त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि त्यांना त्यांचं अभिनंदन बी करूया की हा एक नवीन प्रयोग, हा महिलांसाठी, महिलांना टार्गेट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जसं म्हणलं ना ते जिच्या हाती पाळण्याची दोरी, आता ती म्हण, ती ती जी आहे ना ती आता म्हण आता आम्ही म्हणत नाही, हां ती खोडून काढायची आम्हाला ना, पण तुम्ही मगाशी म्हटलात म्हणून बोलतो. पण महिला प्रशिक्षित झाली, महिला साक्षर झाली, महिलाला संविधान जर कळालं तर त्या बारक्या पोराच्या हातातला मोबाईल पण जाईल, ते कार्टून बी जाईल आणि त्याला त्याचे अधिकार समजायला सुरुवात होईल, नाही का? नाही तर ते पोरगं रडायला लागले काय करतो आपण, ये घे, आणि तुमचं किचनमध्ये काम चालू असतं, मग ते पोरगं कार्टूनवर काय बघतंय आणि काय करतोय आपल्याला माहितीच नसतं. आणि पोरं अशी आपली अशा पद्धतीनं ती काय त्याला आपण म्हणतो आपल्या मार्गापासून दूर जात आहेत. तर ती पोरं परत मार्गावर आणणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी कुणाची असते? खरं बापाची पण असायला पाहिजे, पण आता आम्ही जरा स्वातंत्र्य घेतलंच आहे, तर ती असती महिलांची असं आपण म्हणतो. पण महिला साक्षर होणं आणि महिला सक्षम होणं, महिला सक्षम असतेच, पण ती आणखी सक्षम होऊन तिला जर संविधान नीट कळालं तर ती अधिक सक्षम होऊ शकते. पुरुषांनी घाबरायचं काही कारण नाही. मगाशी कोणतरी म्हणालं ना की वाटलं नसेल इच्छा पुरुषाबरोबर राहायची तर घटस्फोट पण घेण्याचा अधिकार आहे, म्हणलं ना कोणतरी मगाशी, कोणतरी, हा मंगलाताई म्हणाल्या.
तर ते ते घाबरू नका, ते काय तसं झालं तसं काय होत नसते. आपण जास्तीत जास्त साक्षर करणं महिलांना यासाठी म्हणून जे सहकार्य करण्याची गरज आहे ते आता जरा आपण थोडेसे आता हे सर तुम्ही मगाशी म्हणत ना हे असं आहे, तर ते वर्णाश्रम म्हणजे वर्ण वर्णाच्या जो आपण तो उतरण सांगितली, जातीची उतरण जी सांगितली ती आमच्या घरात बी अशीच आहे पुरुष आणि स्त्रीमध्ये. किमान आपल्या घरामध्ये जर आपण अशी होऊया, महिला आणि पुरुष होऊ शकतं ना, होऊ शकतं ना. तर ते जर आपण केलं ना तर ही ती उतरण पण आपल्याला आणखी लवकरात लवकर किंवा त्या स्थानावर जे आपण आलो आहोत ते स्थान आपल्याला टिकवता येईल. किंवा आणखी माझा तर उद्देश असाच आहे की ते वर्ष होते ते कधी खाली जातील बघावं आपण, पण ते काय जात नसतात. ते सांगितलं ना आता दहा टक्के लोकांच्याकडे किती संपत्ती आहे, ते काय जात नसतात लवकर, पण आपण तरी वर जाऊ शकतो वैचारिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या. हे तर संविधान दिलं, संविधानानं असा विचार करण्याचा अधिकार पण दिला आणि संविधानानं त्याचे मार्ग पण दाखवले. म्हणून संविधान हे आमच्यासाठी समजून घेण्याची प्रक्रिया आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. मी अधिक काय बोलत नाही. ते मगाशी जनसुरक्षा विधेयकाबद्दल जे बोलत होतो मी, या एक एप्रिलपर्यंत डॉक्टर साहेब त्याला ऑब्जेक्शन घ्यायचे, सजेशन द्यायचे आणि ते जास्तीत जास्त लोकांनी द्यावेत अशी माझी विनंती आहे. कारण का ते आपल्या संविधानिक अधिकारावरचं अतिक्रमण आहे. तुमच्या सगळ्या प्रकारे व्यक्त होण्याच्या अधिकारावरचं ते नियंत्रण आहे. ते दोन हजार आठमध्ये भापकर साहेब गेले वाटतं, आहेत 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 दोन हजार सहामध्ये सातमध्ये खान साहेब, पठाण साहेब, आमची आमच्या दोघांची नावं नक्षलवाद्यांची यादीमध्ये होती. आम्ही एसीच्या विरोधामध्ये आंदोलन करत होतो, शेतकऱ्यांना भडकवतो आणि म्हणून एकशे साठ लोकांची नक्षलवाद्यांची यादी होती. महाराष्ट्र सरकारने त्यावेळेला गृहमंत्री होते आर आर पाटील आणि मग मेधा पाटकर, नंतर कोळसे पाटील, बाबा आढाव, उल्का महाजन, उल्काला ओळखत असाल तुम्ही, तुमच्या मानगावला आहेत मला. तर ह्या सगळ्यांची यादीमध्ये नाव होती आमची. का तर बोलतो आम्ही लोकांना भडकवतो, शेतकऱ्यांना शहाणं करतो, कामगारांना शहाणं करतो. भाषा जर आमची जरा आगाव असते, पण त्याच्यामुळं त्यांना असं वाटलं तर हे नक्षल असणं वाईट आहे बरं का रामभाऊ, तुम्हाला माहीत तुमचे बरेच जोडीदार नक्षलवादी आहेत. हां, त्याच्यामुळं नंतर ते बदलले मला माहीत आहे, तुम्ही धोक्यात गेला असं काही म्हणणार नाही मी काय, पण तर ते खूप वाईट असतं आणि ह्या समाजाच्या बाहेर टाकण्याची प्रक्रिया आहे ती. कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ठेचून काढून त्यांना समाजाच्या बाहेर काढणं. एक कार्यकर्ता आम्ही आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनुभवतोय, एक कार्यकर्ता आहे, त्याचा सगळा व्यवसाय बंद झाला, सगळं बंद झालं. तो फक्त भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, इथल्या गुंडगिरीच्या विरोधामध्ये भांडत होता म्हणून त्याच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक केसेस केल्या गेल्या आणि त्याला तशा पद्धतीचं त्याच्यावर निर्बंध आणले.
त्यामुळं आपल्याला जागं व्हावं लागेल. जाधव सर, खूप गंभीर गोष्ट आहे. मी खूप सक्रिय कार्यकर्ता असल्यामुळे मला ते जास्त जाणवतं, पण आपण सगळ्यांनी जर हे सगळं मनावर घेऊन जर केलं तर ही प्रक्रिया आपण पुढे नेऊ शकतो. सर, तुम्ही इथं आलात आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी सांगितलं, समजावून सांगितलं. अनेक संविधानाचे संवादक मी पाहिले, व्याख्याते पाहिले, दुसऱ्या कोणाला दोष देत नाही मी, पण तुम्ही ज्या पद्धत, तुमची एक युनिक सिस्टम आहे, युनि-, युनिक पद्धत आहे आणि त्या युनिक पद्धतीने तुम्ही जे सांगितलं त्या ठिकाणी ती लोकांना भावली. नाहीतर ह्या विषयाला जास्त लोक बसत नाहीत, हे कोणी उठलंच नाही तुम्ही बोलत असताना. हां, त्यामुळं तुमचं, तुमचं सांगणं ह्यांना भावलं. आता जे तुम्ही सांगितलं ते ह्यांच्या डोक्यात किती मावलं हे येणारा काळ टळ ठरवेल. आणि म्हणून ते जे मावलेलं आहे आपल्या म-, म-, ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये ते जरा व्यक्त व्हायला शिकूया आपण. आणि ते व्यक्त होत असताना इतरांना बरोबर घेऊन जाऊया. जसं सर म्हणले की पंच्याहत्तर लोकांच्या पर्यंत तरी मी मा-, एका वर्षात पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्तानं संविधानाच्या मी एका पंच्याहत्तर लोकांशी संपर्क साधेन आणि या संविधानाबद्दल काहीतरी सांगेन, असा जर आपण निर्धार केला तर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या पुरता आपण जर बोलायचं झालं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण या दोन तीन वर्षामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतलेली असेल आणि ती आघाडी आपण घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे असं मी समजतो. आणि पुन्हा एकदा अं, खरं तर वेळ खूप झाला, मला वाटतं वेळ खूप झाला ना, मी जरा जास्त वेळ घेतला. हे, हे हॉलवाले काय लफडं, लफडं नाही करणार ना? हं, तर ते आठ वाजेपर्यंत वेळ होती सर हॉलची, त्याच्यामुळं ते काय सांगता येत नाही. कारण हे प्राधिकरणाचे मालकच आमचे ते हे आहेत, त्याच्यामुळे काय काळजी नाही. हं? तेव्हा पुन्हा एकदा सरांचं भाषण व्याख्यान झाल्यानंतर सुद्धा तुम्ही माझं ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे आभार. मी नंतर माझं काय होतंय, मी असं कोणाचं प्रभावी भाषण झाल्यानंतर मी बोलत नाही खरं तर, पण ते आद्यशी केला तुम्ही मला, माझी गडबड झाली, ते बोलायला लागते औपचारिकपणे. त्यामुळे सर तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देत थांबतो. जय भीम, जय संविधान.